प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. सागर सईसोबत जे काही वागलेला असतो त्यामुळे मुक्ता खूप चिडते आणि ती रागातच सागरच्या हाताला पकडून त्याला विचारते की सईसोबत अशी वागायची तुमची हिंमत कशी झाली. मात्र सागरला स्वतःच्या पायांवर नीट उभंसुद्धा राहता येत नसतं. तो पटकन झोपाळ्यावर जाऊन पडतो. तो मुक्ताला म्हणत असतो की मी काही केलं नाही, तीच मला सतत प्रश्न विचारत होती. त्यावर मुक्ता रडतच म्हणते की ती लहान मुलगी आहे, एवढंसुद्धा तुम्हाला कळत नाही का? कितीही वाईट बाप असला ना तरीसुद्धा तो आपल्या मुलांसोबत असं वागत नाही. अहो प्राणीसुद्धा आपल्या पिल्लांना जीव लावतात, मात्र तुम्ही नाही. तुम्ही स्वतःच तुमच्या मुलांचे वैरी आहात. आणि ते ऐकून सागर खाली मान घालतो. तर मुक्ता म्हणत असते की ती सावनी लग्नामध्ये येऊन जे काही बोलली ना ते मी सगळं काही विसरण्याचा प्रयत्न करत होते. काही गोष्टी तर मी विसरूनही गेले होते, पण तिने मला सांगितलं होतं की मुक्ता त्यावेळी हा सागर माझ्या आदित्यला मारत होता आणि आता तो सईला मारेल, तेव्हा मी होते आणि आता तू माझ्या जागी असशील आणि याच गोष्टीची मला भीती वाटत होती. मी सतत देवाकडे प्रार्थना करत होते की काही कर पण प्लीज ही गोष्ट चुकीची ठरू दे, पण नाही, ती सावनी जे काही बोलत होती तेच खरं होतं हे तुम्ही आज सिद्ध करून दाखवलं आहे. पण आता जर यापुढे तुम्ही असं वागलात, माझ्या सईला हात लावला ना तर मी कोर्टात नाही जाणार, तर तुमचा तोच हात मोडून तुमच्या दुसऱ्या हातात देईल हे लक्षात ठेवा. आणि मग ती रागातच तेथून निघून जाते. तर सागर तिच्याकडे बघतच राहतो. तर दुसरीकडे सई घाबरून तिच्या रूममध्ये बसलेली असते. त्यानंतर मुक्ता तिथे जाते. सई तिला पटकन मिठी मारते आणि विचारते की मुक्ताई, पप्पाला नक्की काय झालं होतं, तो माझ्यासोबत असा का बोलत होता? त्यावर मुक्ता तिला समजावते की पप्पाला एका कामाचं टेन्शन होतं म्हणून तो असं वागला, पण तू काळजी करू नको. आणि ती सागरच्या वतीने सईची कान पकडून माफीसुद्धा मागते. तर सई काळजीने तिला विचारते की पप्पा शांतपणे झोपेल ना गं? त्यावर मुक्ता म्हणते हो सई माऊ, आधी तू शांतपणे झोप म्हणजे पप्पाला सुद्धा झोप लागेल. आणि त्यावर सई हो म्हणते. मग मुक्ता तिला बोक्याबद्दल विचारते तर सई सांगते ते बघ बोका तिथे बसला आहे. तर मुक्ता म्हणते मग चल आता आपण सुद्धा झोपायची तयारी करू. तर सई म्हणते की मुक्ताई तू प्लीज माझ्या जवळच झोपशील ना गं? त्यावर मुक्ता म्हणते हो बाळा, मी तुझ्या जवळच झोपणार आहे. आणि मग त्यानंतर ती सईला म्हणते की तू तुझे डोळे बंद कर, माझ्याकडे तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. त्यामुळे सई पटकन डोळे बंद करते. तर मुक्ता तिला गुलाबाचं फूल देते. सई म्हणते की काय गं मुक्ताई, हे तर मीच दिलेलं फूल आहे ना? त्यावर मुक्ता म्हणते हो सई माऊ, आज माझ्या बाळाने सगळ्यांना गुलाबाचं फूल दिलं पण तिला कोणीच नाही दिलं, म्हणून हे माझ्याकडून तुझ्यासाठी. आणि ते ऐकून सई खुश होते. त्यानंतर ती मुक्ताला सांगते की माझ्या एका फ्रेंडने मला सांगितलं होतं की तिच्या मम्मीच्या डायरीमध्ये एक गुलाबाचं फूल होतं पण ते पूर्ण सुकून गेलं होतं, असं कसं? आणि त्यावर मुक्ता तिला सांगते की जेव्हा आपण आपल्या आवडीच्या व्यक्तीला एखादं गुलाबाचं फूल देतो तेव्हा आपण त्याला सांगतो की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, ते पण लाँग टर्मसाठी. आणि मग याच गोष्टीची आठवण म्हणून ती व्यक्ती ते गुलाबाचं फूल आपल्या डायरीमध्ये किंवा पुस्तकामध्ये ठेवते. तर सई म्हणते, मग मुक्ताई तू दिलेलं हे फूलसुद्धा मी माझ्या पुस्तकामध्ये ठेवणार. आणि ते ऐकून मुक्ता खूप खुश होते. आणि मग त्यानंतर ती सईला जवळ घेत गोष्ट सांगत म्हणते की आता यापुढे सई माऊ रोज तिच्या मुक्ताईजवळ असेल आणि मुक्ताई सई माऊजवळ, आता त्या दोघींना कोणीही वेगळं करणार नाही. आणि ते ऐकून सई खुश होते आणि मग त्या झोपी जातात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सई झोपलेली असताना सागर तिच्या रूममध्ये जातो. सई झोपलेली असते पण खिडकीमधून येणाऱ्या सूर्यप्रकाशामुळे तिची झोपमोड होत असते. त्यामुळे सागर पटकन पडदे लावून घेतो आणि सईकडे एकटक पाहत बसतो. तो सईच्या डोक्यावरून हात फिरवतो. सईसोबत घालवलेले अनेक आनंदाचे क्षण त्याला आठवतात. पण त्यानंतर काल पार्टीमध्ये हर्षवर्धन जे काही बोललेला असतो ते सुद्धा त्याला आठवतं आणि मग तो सईकडे एकटक पाहत राहतो. पण त्याच वेळी मुक्ता त्या ठिकाणी येते. सागरला बघून ती मोठ्याने ओरडते की तुम्ही काय करताय इथे? तर सागर तिला गप्प बसायला सांगतो. तो म्हणतो की किती मोठ्याने ओरडताय तुम्ही, सई झोपली ना. तर मुक्ता म्हणते पण तुम्ही इथे काय करताय, काल तुम्ही सईसोबत कसे वागलात आठवतंय ना तुम्हाला? त्यावर सागर म्हणतो की ते मी चुकून वागलो, पुन्हा असं मी नाही करणार. पण मुक्ता त्याचं काही ऐकूनच घेत नाही. ती सागरला खूप सुनावते आणि तेथून बाहेर जायला सांगते. आणि मग त्यानंतर ती सईला झोपेतून उठवते. मात्र सईने सागर मुक्ताचा आवाज ऐकल्याने ती घाबरूनच विचारते की काय झालं मुक्ता, इथे कोण आलं होतं? पण मुक्ता तिला काही सांगत नाही. आणि मग त्यानंतर ती सईला तयार होण्यासाठी बाथरूममध्ये घेऊन जाते. सई मुक्ताला म्हणत असते की मुक्ताई तू सुद्धा प्लीज माझ्यासोबत ब्रश कर ना. यावर मुक्ता म्हणते की सई माऊ अगं माझी तर अंघोळसुद्धा झाली आहे. पण सई काही ऐकत नाही. ती मुक्ताकडे खूप हट्ट करते. त्यामुळे मग मुक्तासुद्धा तिच्यासोबत ब्रश करते. आणि त्याच वेळी सागर त्या ठिकाणी येतो. तो बाहेरून नॉक करत म्हणत असतो की माझी एक महत्त्वाची मीटिंग आहे, मला अंघोळीला जायचं आहे, तुम्ही प्लीज बाहेर या. मात्र मुक्ता नकार देते. त्यामुळे सागर खूप चिडतो. तो मुक्तासोबत वाद घालायला सुरुवात करतो आणि सरळ बाथरूममध्येच जातो. पण मुक्ता त्याचं काही ऐकूनच घेत नाही. ती म्हणते की तुमच्यापेक्षा तर ते प्राणी बरे. मात्र ते ऐकून सागर चिडूनच बाहेर निघून जातो आणि मुक्ताला म्हणतो की मग माझ्याशी लग्न करण्याऐवजी त्यांच्याशीच लग्न करायचं ना, कशाला माझं आयुष्य बरबाद केलं. आणि मग तो चिडूनच तेथून निघून जातो. तर दुसरीकडे माधवी आणि पुरूकडे मंजिरीची सासू आणि तिची एक मैत्रीण आलेली असते. ते सर्वजण मुक्ता आणि सागरच्या लग्नाविषयीच बोलत असतात. माधवी म्हणत असते की सागर आणि मुक्ताचं लग्न निर्विघ्नपणे पार पडलं. तर मंजिरीची सासू हसतच म्हणते की हो, किती निर्विघ्नपणे पार पडलं ते कळलंय आम्हाला. आणि तिचा तो टोमणा ऐकून माधवीला वाईट वाटतं.
तर तिची मैत्रीण म्हणत असते की मला सुद्धा हे कोळी लग्न बघायचं होतं, पण आमच्या घरी खूप प्रॉब्लेम सुरू होते, त्यामुळे मला इथे येताच आलं नाही. आणि मग त्यानंतर मंजिरीची सासू मिहिकाबद्दल विचारते आणि त्याचवेळी मिहिका त्या ठिकाणी येते. तर मंजिरीची सासू मुद्दाम म्हणते की तुमची ही मुलगी आजकाल सोशल मीडियावर तर खूपच फेमस आहे, त्यामुळे सगळ्यांनाच वाईट वाटतं. आणि मग त्यानंतर ती माधवीला विचारते की तुमच्या जावयाची आमच्यासोबत ओळख तरी करून द्या. मात्र माधवी म्हणते की ते खूप बिझी आहेत. मात्र त्याचवेळी सागर त्या ठिकाणी येतो आणि त्याला बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. माधवी सागरला विचारते की काय झालं, तुम्ही इतक्या सकाळी सकाळी इथे कसे आलात? त्यावर सागर म्हणतो की काय करणार, तुमची मुलगी आणि तिची मुलगी माझ्या बाथरूमवर कब्जा करून बसल्या आहेत. माझी एक महत्त्वाची मीटिंग आहे, पण त्या काही दोघी बाथरूममधून बाहेर येत नाही. आणि ते ऐकून पुरू आणि माधवीला हसू येतं. तर सागर त्यांना म्हणतो की प्लीज मी तुमचं बाथरूम वापरू शकतो का? त्यावर पुरू म्हणतो हो, तुम्ही मुक्ताचंच बाथरूम वापरा. आणि मग तो सागरला तिच्या रूममध्ये घेऊन जाण्यासाठी निघतो, पण त्याचवेळी मंजिरीची सासू पुरूला आवाज देते आणि त्यामुळे नाईलाजाने पुरू तिची आणि सागरची ओळख करून देतो. आणि मग त्यानंतर सागर मुक्ताच्या रूममध्ये जातो. तर माधवी त्याच्यासाठी तीन चार प्रकारचे साबण आणि दोन वेगवेगळ्या रंगाचे टॉवेल घेऊन येते. सागर तिला विचारतो की एवढं सगळं कशासाठी? तर माधवी म्हणते तुम्हाला काय आवडेल ते माहिती नव्हतं ना, त्यामुळे मी हे सगळंच घेऊन आले. त्यावर सागर पटकन त्यातील एक साबण घेतो आणि आतमध्ये जातो. तर इकडे मंजिरीची सासू माधवीला म्हणत असते की तुमच्या मुक्ताने तर काय जादू केली आहे त्या सागरवर, आधी तो किती रागीट होता आणि आता बघा किती शांत झालाय. पण मुक्ताला मानायला पाहिजे, तिने सागरला घरजावई होण्यासाठी चांगलंच कन्व्हिन्स केलंय. आणि तिचं ते बोलणं ऐकून माधवीला धक्काच बसतो. तर दुसरीकडे सागर बाथरूममधून बाहेर येतो आणि त्यावेळी त्याला भिंतीवर मुक्ताचा फोटो दिसतो, त्यामुळे तो खूप चिडतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत मुक्ताला एक पुरस्कार जाहीर झालेला असतो, त्यामुळे सर्वजण खूप खुश होतात. माधवी आणि पुरूच्या आग्रहाखातर तिला नाईलाजाने सागरला कॉल करून ही गोष्ट सांगावी लागते. ती सागरला म्हणत असते की आज संध्याकाळी तुम्ही सुद्धा त्या पुरस्कारासाठी या, पण सागर म्हणतो की मी येणार नाही. मात्र माधवी आणि पुरू समोर असल्याने मुक्ता हसून म्हणत असते की ठीक आहे, तुम्ही वेळेत या. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.